आज गेल्या एक दोन महिन्यापासून अकोला शहरामध्ये ज्या पद्धतीचं दूषित पाणी येऊन राहिलं, अनेक तक्रारी करून अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा वारंवार मला असं वाटतं की गेल्या दोन महिन्यापासून आम्ही सांगून राहिलो, पण अमोलजी डोईफोडे जे अधीक्षक आहेत त्यांच्याकडे तीन विभागाचा चार्ज आहे. पुर-, पाणी पुरवठा विभागाचा चार्ज आहे, विद्युत विभागाचा आहे, नगर सचिव आहे. मला असं वाटतं तीन विभागाचं काम त्यांच्याच्यानी त्याच्या कामाच्या जास्त लोड होऊन राहिला. त्यामुळे आयुक्तांना सुद्धा आम्ही ते पत्र देऊन राहिलो की यांच्याकडे जितकं यांच्याच्यानी झेपेल तेवढंच काम देण्यात यावे. आणि गेल्या दोन महिन्यापासून जे पाणी येऊन राहिलं त्याच्यामुळे अनेक लोकांना दवाखान्याच्या चकरा माराव्या लागत आहेत आणि पाणी तर मिळतच नाहीये. त्यात बिलं जे बिलं म्हणजे नळाची बिलं दिले ते अवाढव्य बिलं दिलेले आहेत. म्हणजे एक एक लाख रुपये, दोन दोन लाख रुपये, पन्नास हजार रुपये एका परिवाराला जे बिल दिलं जातं ते एकशे वीस रुपये एक कुटुंब म्हटलं जातं. काही सलम एरिया साठ रुपये कुटुंब म्हटलं जातं, परंतु नव्वद हजार रुपये, एक लाख रुपये हे कुठलं यांचं कॅल्क्युलेशन आहे हेच मला लक्षात येत नाही आहे. त्यामुळे आज डोईफोडे साहेबांना सांगितलं, पुढच्या वेळेस जर असं पाणी आलं तर आज तरी आमच्या शिवसैनिकांनी शांततेने घेतलं, पुढच्या वेळेस आम्ही शांततेने घेणार नाही. ते पाणी डोईफोडे साहेबांना पाजल्याशिवाय राहणार नाही. दुसरा विषय, जे बिलं दिलेत ते सुधारित बिलं दिल्यात यावे आणि त्याच्यानंतरच बिलाचं वाटप व्हावं. अकोल्याकरांना आमचं आव्हान आहे, जोपर्यंत सुधारित बिलं येत नाही तोपर्यंत पाणीपट्टीचं कुठलंही बिल भरू नये.